परवा एक डायबिटिक पेशंट माझ्याकडे आलेल्या आणि त्यांची H B A one C level अकरा पॉईंट पाच होती. त्यांनी असं सांगितलं की मागच्या काही दिवसांपासून फक्त अर्धी चपाती सकाळी आणि अर्धी चपाती संध्याकाळी आणि थोडी भाजी खातात ते, आणि एवढं कमी खाऊन देखील त्यांची शुगर लेवल मॅनेज होत नाहीये, ती वाढतच चाललेली आहे. तर एवढं कमी खाऊन त्यांची शुगर लेवल का मॅनेज होत नाहीये, म्हणजे काय एक्झॅक्टली हा प्रॉब्लेम असावा? तर आपल्याला जेव्हा डायबिटीज डेव्हलप होतो त्याच्या मागचे जे सगळ्यात महत्त्वाचे कारण आहेत त्यापैकी एक म्हणजे oxidative stress, free radical generation किंवा cytokine generation in your body. तर या गोष्टींमुळं आपला जो टिश्यू डॅमेज होतो, स्पेसिफिकली मसल आणि लिव्हरचा आणि इतर काही ऑर्गन्सचा जो टिश्यू डॅमेज होतो आणि त्याच्यामुळे जो आपल्याला इन्सुलिन रेजिस्टन्स डेव्हलप होतो, त्या इन्सुलिन रेजिस्टन्समुळे आपल्याला जो टाईप टू डायबिटीज डेव्हलप होतो, तर त्या इन्सुलिन रेजिस्टन्सला कमी करण्यासाठी आपल्याला आपल्या ऑर्गन्सचा जो टिश्यू डॅमेज झालेला आहे त्याला रिपेअर करावा लागतं. आणि त्या रिपेअरसाठी एकमेव गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला जेवणातून भेटणारं नरिशमेंट. जर आपल्या जेवणातून आपल्याला न्यूट्रिशन भेटत असेल तरच ते ऑर्गन्सचं डॅमेज रिपेअर होणार आहे आणि त्या रिपेअरमधूनच आपला इन्सुलिन रेजिस्टन्स कमी होणार आहे. तर फक्त जेवण कट करून तुम्ही तुमची शुगर लेवल मॅनेज जर करायला गेलात तर त्या बॉडीच्या ऑर्गन्सचा टिश्यू डॅमेज रिपेअर होणार नाही आणि त्याच्यातून मग तुमचा इन्सुलिन रेजिस्टन्स कमी होण्याऐवजी वाढणारच आहे. त्यामुळे आता काही मिनिटांसाठी तुम्ही शुगर लेवल कमी करून बसाल कमी खाऊन, मात्र पुढे जाऊन ती शुगर लेवल स्पाइक झालेलीच दिसेल तुम्हाला. त्यामुळं पुरेसं बॅलन्स डाएट असणं गरजेचं आहे, त्याच्यातून न्यूट्रिशन भेटणं गरजेचं आहे. आणि शुगर लेवल मॅनेज करण्यासाठी फक्त प्रत्येक ठिकाणी जेवण कट करण्यापेक्षा आपल्या जीवनशैलीमध्ये एक्झरसाइज ऍड करा, स्ट्रेंथ ट्रेनिंग ऍड करा, त्याच्यातून मसल ग्रो करा. त्याच्यातून मसल ग्रो झाल्यामुळे नवीन जे मसल डेव्हलप होतात त्यांना इन्सुलिन रेजिस्टन्स कमी डेव्ह असतो आणि त्याच्यातून तुम्ही शुगर मॅनेज करा. तुम्ही तुमचं फॅट पर्सेंटेज कमी करा, त्याच्यातून इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करा आणि तुम्ही तुमचे शुगर लेवल मॅनेज करा. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर जेवण कमी करायला गेलात तर मग तुम्हाला पुढे जाऊन शुगर स्पाइक झालेलेच दिसतील. जेवण पुरेसं करणं गरजेचं आहे. ओव्हर इटिंग सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे, अंडर इटिंग सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे, त्यामुळे पुरेसं जेवण करा.